नवी मुंबईतील वाशीमध्ये मिशन फिट भारत अंतर्गत एकाच वेळी 4000 पेक्षा जास्त नागरिकांना शारीरिक फिटनेसचे धडे दिले गेले. मानवी शरीरात निर्माण होणाऱ्या व्याधी आणि लवकर येणारा लठ्ठपणा यावर जनजागृती आणि उपाय म्हणून एकाच वेळी जगातील सर्वात मोठे प्रशिक्षण वर्ग भरवले होते. यावेळी नागरिकांनीही मोठा सहभाग नोंदवला. यावेळी नागरिकांना व्यायाम करण्याची पद्धती समजावून सांगण्यात आल्या. नागरिकांनी कमी जागेत, कमी वेळेत, कमी श्रमात व्यायाम करून आपले शरीर तंदुरुस्त ठेवता येत असल्याचे पटवून देण्यात आले. केलेला प्रयोग यशस्वी झाल्याची भावना आयोजकांनी व्यक्त केली.
आज आम्ही भारतामध्ये एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड अटेम्प्ट करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का, लठ्ठपणा आणि लाईफस्टाईल डिझिजेस हे भारतामध्ये खूप एकदम फास्ट वाढत चाललेलं आहे आणि लोकांना जागरूक करण्यासाठी फिटनेसबद्दल, न्यूट्रिशन हॅबिट्सबद्दल, त्याकरता आम्ही हा प्रोग्राम केलेला आहे. जवळजवळ 4000पेक्षा जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. प्रत्येक घरात एक वेलनेस कोच असणं खूप गरजेचं आहे आणि हेच आमचा प्रयत्न आहे. सो आमचा जो मिशन आहे, मिशन फिट भारत, ओके, हमारा देश हमारी जिम्मेदारी, हा जो आमचा मिशन आहे, हा प्रत्येक घरात पोहोचवायचा आहे, हेच आमचा प्रयत्न.